धनगर समाजातील शाखा उपशाखा सोडून देऊन सर्वांनी धनगर म्हणून एकसंघ व्हावं असं आवाहन प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी केलं.
धनगर समाजात शाखा उपशाखा आहेत, त्या सोडून देऊन आपण सगळे एकच आहोत ही भावना बाळगा. धनगर म्हणून आपण सर्वजण एकसंघ आहोत हीच आपली ओळख असायला हवी, अशी अपेक्षा प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी व्यक्त करून समाजातील शाखा उपशाखांनी एकसंघ होण्याचं आवाहन केलं. विजापूर रोड येथील सुंदर मल्टीपर्पज हॉल सभागृहात राजमाता सामाजिक प्रतिष्ठानतर्फे वधूवर पालक परिचय मेळावा झाला. या मेळाव्यास डॉक्टर भिंगे हे मार्गदर्शन करत होते. यावेळी मंचावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र नागणकेरी, शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय दासरी, दिव्यांग मंत्रालयाचे आयुक्त विजय मस्के, कार्याध्यक्ष डॉक्टर रामचंद्र धर्मसाले, उपाध्यक्ष चंद्रकांत धालपे आदींची उपस्थिती होती. या वधूवर मेळाव्यामध्ये सुमारे बाराशेपेक्षा जास्त पालक आणि विवाह इच्छुक वधूवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात पालकांनी आपल्या मुलामुलींचा बायोडाटा वाचून दाखवून परिचय करून दिला. कार्यक्रम सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत सुरू होता. मेळाव्यास सोलापूर जिल्ह्यासह शेजारच्या जिल्ह्यातील कर्नाटक इथूनही पालकांनी हजेरी लावली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर वासंती पांढरे, श्रीकांत मिरगाळे, सुहास गडदे, भाऊसाहेब चोरमले, अशोक नरोटे, पांडुरंग गोफणे, निरंजन कागे, सदाशिव वनमाने, सचिन लांडगे, संजय बनसोडे, दिलावर शेख, गुरव आदींची उपस्थिती होती.